मित्रांनो, अधिक व्हिडिओ बघण्याकरिता या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच इथं जे बेलचं आयकॉन आहे त्याला पण क्लिक करा आणि मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो नमस्कार, estudy seven या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुणोत्तर व प्रमाण यावरील एक सोपी tricks आपण बघणार आहोत, जे की आपल्याला वारंवार पेपरमध्ये विचारलं जाते आणि असे जे प्रश्न असतात त्याच्यात आपण कन्फ्युज होतो. मित्रांनो, खरं तर आज आपला हे जे व्हिडिओ जे आहे दुसरी वेळ आहे. सकाळी पण एक व्हिडिओ अपलोड केला आणि हे पुन्हा एक व्हिडिओ अपलोड केला. आज रविवार आणि त्यानिमित्तानं म्हटलं आणखी एक दोन व्हिडिओ आपण तयार करावं, म्हणजे कसं मी तुमच्यापर्यंत पोहोचाव आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करावा हे मला वाटत होतं. मित्रांनो, माझं नाव आहे रजनीश आणि चला बघूया आपण यावरील tricks. मित्रांनो, हे जे tricks आपण बघणार आहोत तर हे जे गणित आहे ए सात बी, बी सात सी, एकाच दोन, तीन हे अशा पद्धतीचे जे गणित असतात यामध्ये बरेचसे विद्यार्थी कन्फ्यूज होतात आणि त्यांना मग हे सोडवताना प्रॉब्लेम जाते, त्यांना आन्सर याचं काढता येत नाही किंवा मग चुकतेच, छोट्या छोट्या चुका होतात. तर ते चुकू नये यासाठी एक पद्धत तुम्हाला मी इथे सांगणार आहे, ज्यावरून तुम्ही लवकरात लवकर त्याचं अचूक उत्तर असं तुम्ही काढू शकता. तर चला यावरील एक पहिला प्रश्न बघू. सोप्यापासून सुरुवात करू, म्हणजे आपण शेवटी शेवटी दोन तीन चांगले हार्ड क्वेश्चन बघणार आहे ज्यातून आपण चांगलं शिकू शकू. तर हे पहिलं उदाहरण आहे. ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर चार सात आहे, बी आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर तीन चार आहे, तर ए आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर किती असं आपल्याला यामध्ये विचारलं आहे. मित्रांनो बघा, हे सोडवताना डायरेक्ट आपण ए बी सी असं लिहून घ्यायचं. ठीक आहे. आता ए आणि बी चं गुणोत्तर किती आहे, चार सात, तर ए च्या खाली चार आणि बी च्या खाली सात. ओके. त्यानंतर बी आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, तीन चार, तर बी च्या खाली तीन आणि सी च्या खाली चार, या पद्धतीने आपल्याला लिहून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला बघायचं आहे की एका खाली एक संख्या कोणती आलेली आहे. हे जे दोन प्रमाण आहे यामध्ये एका खाली एक संख्या कोणती आलेली आहे, तर साताखाली तीन ही संख्या आलेली आहे, बरोबर. म्हणजेच हे जे तीन आहे हे लेफ्ट साइडला म्हणजे इथे लिहून घ्यायचे आणि हे जे सात आहे हे राईट साइडला इथे लिहून घ्यायचे. ठीक आहे. आता यानंतर याचा सरळ सरळ गुणाकार करायचा, चार त्रि बारा, सात त्रि एकवीस आणि हे सात चौक अठ्ठावीस अशा पद्धतीने. म्हणजे हे जे गुणोत्तर आता आलं हे ए सात बी सात सी म्हणजेच त्याचं आलं बारा एकवीस आणि एकवीस अठ्ठावीस, हे अशा प्रमाणे एबीसी चं गुणोत्तर येईल. परंतु आपल्याला इथं क्वेश्चन मध्ये विचारलं आहे ए आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर, तर ए आणि सी चे किती होणार? ए चे किती आहे इथं बारा आणि सी चे किती आहे अठ्ठावीस. आता याला पुन्हा भाग जात असेल तर पुन्हा पण आपण भाग देऊ शकतो. चार त्रि बारा, चार सात अठ्ठावीस, म्हणजेच ए सा सी चं गुणोत्तर येणार इथं तीनास सात. अशा प्रकारे आपण हे काढू शकतो आणि हे जे आन्सर आहे एकदम करेक्ट आहे. अशा पद्धतीचं कोणतंही उदाहरण या पद्धतीने तुम्ही सोडवा ते निश्चितच हंड्रेड अँड वन पर्सेंट बरोबरच येणार. त्यानंतर पुन्हा बघू. त्यानंतर आहे ए आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास सात आहे, ए आणि सी यांच्या वयाचे गुणोत्तर दोनास तीन आहे, तर सी सात बी किंवा सी आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर किती असं आपल्याला इथे विचारलेलं आहे. बघा हा पण क्वेश्चन पहिल्यासारखाच आहे, फक्त थोडा फरक आहे. सी आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर विचारलं म्हणजे थोडंसं अदलाबदल केलेले आहे, बाकी काही नाही. परंतु पद्धत आपण तेच वापरायची म्हणजे आपलं उत्तर चुकणार नाही. बघा आता पुन्हा ए बी सी लिहून घ्यायचं. ए आणि बी चं गुणोत्तर किती आहे तीन सात, तर हे तीन आणि सात. त्यानंतर सांगितलं आपल्याला ए आणि सी चं गुणोत्तर, बरोबर, तर ए खाली दोन आणि हे तीन म्हणजे दोन आस तीन, ठीक आहे. त्यानंतर बघा आता एका खाली एक संख्या कोणती आली, मगाशी इथे बी च्या सात खाली आली होती, परंतु इथे आता थोडी अदलाबदल झालेली आहे म्हणून इथे इथे आलेलं आहे, म्हणजे तीना खाली दोन, म्हणजे हे एका खाली एक आले, म्हणजे हे जे खालची संख्या आहे दोन ते इथे लिहायची आणि हे जे तीन आहे हे या रिकाम्या जागेत लिहायची, बरोबर. परत याचा सरळ सरळ गुणाकार, तीन दोन्ही सहा, सात दोन्ही चौदा आणि हे तीन त्रि नऊ, अशा पद्धतीने आपण हे सोडू शकतो. नंतर आपल्याला इथे विचारलेलं आहे सी आणि बी यांच्या वयाचे गुणोत्तर, बरोबर, सी आणि बी, तर सी चा आपल्याला आता पहिले लिहावं लागेल. सी चे किती आहे नऊ आणि बी चे किती आहे चौदा, याला कशाने भाग जातो का नाही जात, तर मग हे आपलं फायनल आन्सर. अशा पद्धतीने आपण इथे करू शकतो. आता पुढे बघूया, पुढे थोडं वेगळ्या टाईपचं देऊ. त्यानंतर आहे ए साच बी बरोबर एकाच दोन, बी सा सी बरोबर तीनास चार, सी सा डी बरोबर चारास पाच आणि तर ए बी सी डी याचा आपल्याला एकत्रित गुणोत्तर इथे विचारलेलं आहे. मित्रांनो हे पण तसंच आहे, फक्त यामध्ये एक जे संख्या आहे, एक जे गुणोत्तर आहे ते वाढलेलं आहे, पहिले दोन होते आता इथे तीन झालेले, परंतु आपली जी tricks आहे तीच इथं अप्लाय करायची आहे आणि ते पण इथे आपल्याला लवकर आणि अचूक काढता येईल. तर बघा हे कसं करायचं.
ए बी सी डी पुन्हा लिहून घ्यायचं. ठीक आहे, आता ए बी सी डी चार दिलेले आहे तर चार लिहून घेऊ. आता ए आणि बी चं गुणोत्तर दिलं आहे, ए आणि बी म्हणजे ए च्या खाली एक, बी च्या खाली दोन. नंतर बी आणि सी चं दिलेलं आहे तर बी च्या खाली तीन आणि सी च्या खाली चार. आता हे पुढे लिहायचं नाही, पुढे आता हे पहिले एवढं सोडून घ्यायचं. एका खाली एक संख्या हे आलेली आहे, बरोबर, म्हणजे हे जे तीन आहे इथे, हे दोन राईट साईडला अशा पद्धतीने, बरोबर. आता पुढे वाचा, सी आणि डी चं गुणोत्तर दिलाय चार पाच, तर सी च्या खाली चार आणि डी च्या खाली पाच. पुन्हा आता बघायचे एका खाली एक कोणत्या संख्या आलेल्या आहे, तर हे एका खाली एक संख्या आलेली आहे, म्हणजे हे चार या सर्व रिकामी जागेत लिहायचे, हे चार इकडे राईट साईडला आणि हे दोन इकडे राईट साईडला. ठीक आहे, आणि आता याचा सरळ सरळ गुणाकार करायचा. चार त्रि बारा, चार त्रि बारा, बारा दोन्ही चोवीस, चार चौक सोळा, सोळा दोन्ही बत्तीस आणि चार पंचे वीस आणि वीस दोन्ही चाळीस. परत याला भाग जातो का, तर याला भाग जाते चार न चार त्रि बारा, चार सक चोवीस, चार आठ बत्तीस आणि चार दहा चाळीस. अशा प्रकारे हे आपल्याला एकत्रित गुणोत्तर इथे काढता येते. परंतु आता बघा इथे आपण भाग दिलेला आहे, इथे आपल्याला भागही द्यायची गरज नाही, आपल्याला आणखी एक वेगळ्या पद्धतीने करता येते. ते म्हणजे कसं बघा, आता जर इथं भाग द्यायची गरज नसली, बघा काय करायचं. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. तर हे जे लाईन आहे ए ची, बी, सी आणि डी, या चारही लाईनला कोणत्या संख्येने एकत्रित भाग जातो ते आपल्याला बघायचं आहे, किंवा कॉमन संख्या बघायचं आहे. जसे इथे चार आहे, इथे चार आहे, इथे कुठेतरी चार आहेच, इथे पण चार आहे, इथं दोन वेळा आला आहे, नो प्रॉब्लेम, दोन वेळा आला काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, म्हणून यातला एक चार कॅन्सल केला, यातला पण कॅन्सल केला, यातला पण कॅन्सल केला आणि यातलाही कॅन्सल केला, म्हणजे सर्व याले चारने सरळ सरळ भागलं. किंवा इथे कुठे चार नसले तर इथं दोन आहे, दोनला पण भाग देऊ शकलो असतो, मग दोन ने द्यावा लागला असता भाग. ठीक आहे, असंही केलं तरी चालते. मग इथे आता याचा गुणाकार केला, तीन एक तीन, इथे तीन दोन्ही सहा आणि चार दोन्ही आठ आणि हे पाच दोन्ही दहा. म्हणजे अशा प्रकारे आपण याचं गुणोत्तर सोप्या पद्धतीने इथे काढू शकतो. ठीक आहे, त्यानंतर आता पुन्हा एक उदाहरण बघू. हे पण सेम उदाहरण आहे, परंतु याच्यात अदला बदल झालेली आहे. तर अदला बदल झाले असल्यावर कसं सोडवायचं ते इथे बघणार आहोत आपण. जर डब्ल्यू साच एक्स म्हणजे एकास दोन, डब्ल्यू साच वाय बरोबर तीनास चार आणि एक्स साच झेड बरोबर पाचास चार, आणि इथे आपल्याला विचारलं डब्ल्यू एक्स वाय झेड याचं एकत्र गुणोत्तर विचारलेलं आहे. तर इथे सरळ आपलं त्याच पद्धतीनं डब्ल्यू एक्स वाय झेड असं लिहून घ्यायचं. आता बघा पहिलं उदाहरण गुणोत्तर दिलं आहे डब्ल्यू साच एक्स म्हणजे एकाच दोन, म्हणजे इथे आपल्याला लिहावं लागेल एकाच दोन. ठीक आहे, त्यानंतर दिलाय डब्ल्यू, डब्ल्यू चा वाय म्हणजे तीन चार म्हणजे डब्ल्यू खाली तीन आणि हे वाय च्या खाली चार, बरोबर. आता एका खाली एक संख्या कोणत्या आलेल्या आहे, हे आले एका खाली, म्हणजे या रिकाम्या जागेत तीन येणार आणि या रिकाम्या जागेत दोन येणार. पुढे वाचू आता, एक्स चा झेड दिलाय म्हणजे एक्स च्या खाली येणार पाच आणि झेड च्या खाली चार. एक्स कुठे आहे, इथे एक्स, एक्स च्या खाली इथे पाच आणि झेड च्या खाली चार. पुन्हा बघायचं आहे का कोणत्या संख्या एका खाली एक आल्या, तर या संख्या एका खाली एक आल्या. हे जे पाच आहे या रिकाम्या जागेत आणि हेच पाच परत परत या रिकाम्या जागेत, म्हणजे या लाईन मध्ये पाच येणार. आता या लाईन मध्ये हे जे एकत्रित आलेलं आहे, या एका खाली एक आलेले आहे, हे तीन इथे येणार आणि हे जे दोन आहे ते इथे येणार, बरोबर. परत आता याचा आपल्याला जर कॉमन असेल तर इथं आपण काटू शकतो किंवा इथं आपण भाग पण देऊ शकतो, पण इथे कॉमन इथे पाच आहे, इथे पाच आहे, परंतु इथे पाच नाही, चार नाही आहे, तीन, इथे तीन नाही आहे, म्हणून नाही देऊ शकत. त्याच्यामुळे मग आता आपल्याला गुणाकारच करावा लागेल. म्हणजे पाच तरी पंधरा, हे येणार पाच तरी पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पाच चूक वीस आणि वीस एक वीस, हे चार तरी बारा आणि बारा दोन्ही चोवीस. याला कशानेच भाग जाणार जाणार नाही, कारण इथे पण कोणत्या संख्या कॉमन आलेल्या नाही. कॉमन जर असत्या तर आपण इथेच भाग दिला असता, त्याच्यामुळे इथं भाग जाण्याचा संबंधच येत नाही. म्हणून याचं जे गुणोत्तर आहे एकत्रित गुणोत्तर ते येणार पंधरा तीस वीस चोवीस. अशा प्रकारे हे आपल्याला काढता येते. मित्रांनो एक सोपी पद्धत आहे, याची जरा तुम्ही प्रॅक्टिस करा आणि असे जर गणित असेल तर तुम्ही मला याच व्हिडिओ खाली कॉमेंट्स पण करू शकता, म्हणजे जेणेकरून मी पुढच्या भागात तुम्हाला ते पण सॉल्व्ह करून देईल. परंतु शक्यतो ही जी पद्धत आहे सर्वांना लागू होते आणि तुम्ही या पद्धतीनंच बरोबर सोडू शकता. प्रॅक्टिस जर केली तर तुमच्यासाठी सर्व काही या पद्धतीचं सोपं आहे. मित्रांनो नवीन विद्यार्थ्यांना पुनश्च तुम्हाला सांगू शकतो की नवीन विद्यार्थी असेल ज्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या लिंकवरून तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तसेच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला पीडीएफ पण उपलब्ध करून देत आहे, त्यावरून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. पीडीएफ वरून प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही परत हे व्हिडिओ पण बघू शकता. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी इथे जे लाल बटन दिसत आहे ते सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि इथे जे बेल दिलेली आहे ते बेलला जर क्लिक किंवा तुम्ही जर क्लिक केलं तर तुम मी जे व्हिडिओ टाकतो ते तुम्हाला.